तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आर मराठी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण घरकुलचे जो लिस्ट असते त्याच्यामध्ये आपले नाव आहे की नाही ते कसे चेक करायचे ते पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, आपण जे घरकुल आपल्याला आलं असेल आणि त्याचे पैसे पडले असतील तर ते पैसे कसे चेक करायचे ते पण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली तुम्हाला साईट सांगतो. तर याची साईटची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा PMAYG असं टाईप करू शकता. साईट खुल्यानंतर आवास सॉफ्टवेअर यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे रिपोर्ट दिसेल, तर रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. रिपोर्ट मित्रांनो जसंच खुलेल त्याच्यानंतर तुम्हाला ई सेक्शनमध्ये यायचं आहे आणि एफमध्ये येऊन तुम्हाला इथं बेनिफिशरी रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं राज्य निवडायचं, आपलं महाराष्ट्र. इथं तुमचा जिल्हा निवडायचा आहे. इथं मी माझा जिल्हा जालना निवड करतो. त्याच्यानंतर मित्रांनो इथं तुमचा तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथं तुमचं गाव सिलेक्ट करू शकता. तर इथं तुम्ही आपलं गाव हे केल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चर विचारला आहे, तो कॅप्चर व्यवस्थित टाकायचा आहे. तर याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट क्लिक करू शकता. तर मित्रांनो ते कॅप्चर व्यवस्थित टाकायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं पूर्ण लिस्ट आलेली आहे तुमच्या गावातली सगळी, जे ज्यांना पण घरकुल मिळाले आहेत त्यांची सर्व लिस्ट आलेली आहे. हे सर्व तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनच करू शकता. तर पाहू शकता ही सर्व लिस्ट आहे. आता तसेच मी तुम्हाला जसं सांगतो की पैसे तुम्हाला अकाउंटवर आहेत की नाही कसे चेक करायचे आहेत, आलेले आहेत का नाहीत. तिथं रजिस्ट्रेशन नंबर आहे तो मित्रांनो इथून तुम्हाला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं स्ट्रोक होल्डर म्हणून असं एक फोल्डर दिसेल, तिथून तुम्हाला पहिली साईट आहे ती ओपन करायची आहे आणि इथं मित्रांनो तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर पेस्ट करायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं तुम्हाला अमाऊंट किती आली आहे आणि ती कोणत्या तारखेला पडली आहे ही तुम्ही इथं पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हे सर्व चेक करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. Thanks for watching.